आपल्या आयुष्यात दुःखाचे कारण काय आहेत? नवऱ्याला बोलू शकत नाही ना, प्रेम किती करते, बायकोला बोलू शकत नाही, आईबापाची तारीफ करू शकत नाही ना कधी. ए फॉर ऍपल नाही, A for Arjuna, B for ball नाही, बी फॉर बलरामा. हे शिकवायचं विसरून जाऊ राहिलो आपण लोकांना. गरीब लोक गरीब काय आहेत? त्यांच्या हृदयात फार दूषितपणा आहे. जसं अग्नीमध्ये धूर असतो असतो ना, तसं आपल्या हृदयात दूषितपणा असल्यामुळं आपल्याला ना गरीबीला तोडता येत नाहीये. म्हणून सांगितलं आता हलकं व्हा. भगवंताचा भक्त भगवंताला मिळवण्यासाठी या आध्यात्मिक जगातल्या सगळ्या गोष्टीचे बंधनं तोडून टाकतो आणि तो फक्त म्हणत सुटतो, कृष्ण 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 राधे कृष्ण राधे कृष्ण. भगवंत दिसतात आणि मग मरता क्षणी त्याच्या बॉडीला जाळलं जातं आणि भगवंत त्याला परमलोकात घेऊन जातात. Yes, live in presence. तुम्ही महान बनण्यासाठी आलात. चमत्कार आहे भगवंताच्या आयुष्यात. तुम्ही भगवंताच्या आयुष्यात किती मोठा गर्व आहे. आपले परमपिता भगवंत आहेत. या आध्यात्मिक आणि भौतिक जगाचे उत्पत्ती करता, पालन करता आणि संहार करता असे भगवंताचे पुत्र आपण आहोत. का शेळ्या मांडण्यासारखं जगता? आहे का तयारी? जगायची तयारी आहे का? कितने लोगों की तयारी है सर? जीना है बॉस अभी सर, जीना है सर. अरे ओ रेडे, दुःख आहेत ना हृदयात? एवढ्याने जर भागलं नसेल ना, तर रात्री गेल्यानंतर ज्यांना ज्यांना त्रास दिलाय ना त्यांचे नावं लिहा. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय त्यांचे नावं लिहा. ज्यांना तुम्ही त्रास दिलाय त्यांना कॉल करा, मेसेज करा, टेक्स्ट करा आणि डायरेक्ट झुकून माफी मागा, माफी मागा. आणि ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय, तुम्ही त्यांना माफ नाही करू शकले, त्यांना फोन करून बोला, हाय, how are you, मी एका प्रोग्रामला अटेंड केलं आणि मला एक रिअलाईज झालं, चूक तुझी नव्हतीच, चूक माझी होती यार. तू रडायला लागणार तिकडला, ढसा ढसा रडायला लागणार. एका फोन मला आला आणि म्हणला, सर सतरा वर्षापोटी भावा भावात केस चालू होती, तुमचा एक छोट्याशा बोलण्यामुळे ना मी त्याला कडकडून मिठी मारली. म्हणलं जाऊन दे रे ते जमीन झुमला, जिंदगी जगायची आपल्याला लाज जिंदगी. प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला म्हणले. जे सतरा वर्षापासून ओझं होतं, झोप येत नव्हती, लय दुःख होतं भयानक हृदयात, सगळं मिटून गेलं. येस, लिहा कोणाला त्रास दिलाय, कोणी त्रास दिलाय लिहा, फोन करा, कॉल करा, मेसेज करा. आणि जर डेअरिंग होत नसेल ना, हृदयात बसून मनातून मेडिटेशन बसून त्याला सॉल्व्ह करा. नवऱ्याला बोलू शकत नाही ना, प्रेम किती करते, बायकोला बोलू शकत नाही, आईबापाची तारीफ करू शकत नाही ना कधी, गिल्ट फील वाटतं ना, हृदयात तारीफ करा त्यांची. आणि एवढं सगळं करून पण होत नाही ना, पेपर लिहा, ट्रॅशमधून डिलीट करून टाका तो इव्हेंट, तो मोमेंट, तो एक्सपिरियन्स, ती फिलिंग. तर तुमच्या आतलं लाईट बिल बंद होईल, लिकेजेस बंद होईल आणि मग तुम्ही गगन भरारी घेण्यासाठी तुम्ही मॅसिव्ह ऍक्शन करू शकतात, मॅसिव्ह ऍक्शन करू शकतात. Without this not possible.
हृदयात ब्लेम आहे, दुःख आहे, बदला आहे, भीती आहे, द्वेष आहे, त्रास आहे. अरे सगळेच भगवंताचे पुत्र आहेत, आहेत का नाही? कुठल्या बापाला आवडन की आपला एक मुलगा बाकीच्या मुलाला त्रास देतोय? कुठला बाप आज्ञा करणार या गोष्टीला? कुठला बाप मान्य करल? कोणीच नाही मान्य करणार. झोका माग पडा, मोठी जंप, मोठी भरारी घेण्यासाठी दोन पावलं माग या. या जगात महान कार्य करायचे असतील ना तर माफ करून लय मोठे महान कार्य होतात. गांधीजींनी अहिंसा मार्ग स्वीकारला. बुद्धांना त्रास झाला नाही का? काय काय आरोप लागलेले. तुकाराम महाराजांना त्रास नाही आला का? ज्ञानेश्वर माऊलीला जेव्हा गेले काय आणण्यासाठी, मटका आणण्यासाठी गेले आणि काय केलं त्याला, त्याचा इन्सल्ट केली त्या ब्राह्मणाने. घोड्यावरून लात मारून ज्ञानेश्वर एवढे एवढे छोटस बाळ चिखलात पडलं. काय करणार, रिॲक्ट नाही करू शकलं. लहान बाळ पळत पळत ढसा ढसा रडत आलं. आई नाही, वडील नाही, बहीण भाऊ लहान. काय केलं ज्ञानेश्वर माऊलींनी? जगेले, दर्शन देवासमोर बसले, डोळे झाकले, श्वास जोरात श्वास घेतल्या, मेडिटेशन ट्रान्स मोड मध्ये गेले. आणि मुक्ताई म्हणत होती, माऊली ताटे उघडा. आणि त्यावेळेस मुक्ताईच्या तोंडातून जे शब्द निघले ते सगळ्यात हायर लेवलचे शब्द निघले होते ज्ञानेश्वर माऊलीला मावण्यासाठी. याला म्हणतात reality. But we forget our base. आपण अध्यात्म विसरून चाललो. ए फॉर ॲपल नाही, A for Arjuna, B for ball नाही, बी फॉर बलरामा. हे शिकवायचं विसरून जाऊ राहिलो आपण लोकांना. आणि मग समजत नाहीये आपल्या आयुष्यात दुःखाचे कारण काय आहेत. अरे कोणीतरी तुमच्या घरामध्ये कोणीतरी दशरथ महाराज आहे, कोणीतरी कौशल्य आहे, कोणीतरी कैकेयी आहे, कोणीतरी लक्ष्मण आहे, कोणीतरी भारत आहे, कोणीतरी आहे ना तुमच्या आयुष्यात. जे सगळे लोक तुमच्या आयुष्यात आहेत ना, कुठला ना कुठला रोल प्ले करतात. का आले राम मजा करायला आले ते? यांच्या कॅरेक्टरामध्ये असे तुमच्या घरी पण तुमची आई कौशल्या होऊ शकते, होऊ शकते का नाही होऊ शकत? कधी कधी कैकेयी पण होऊ शकते, येस ऑर नो. कधी कधी मंथरा पण तुमच्या आयुष्यात कोणी असेल, कधी कधी दशरथ महाराज बापामुळे तुमच्या आयुष्यात दुःख येऊ शकतं, येस ऑर नो. हे सगळे कॅरेक्टर भगवंतानी प्ले केलेत. वाय टाइमपास? नो, आपल्याला शिकण्यासाठी केलेत. ठीक आहे, आई वडिलाला नाही समजलं, आत्ता नाही समजलं, पण आज इथून पुढे जर तुम्हाला समजून तुम्ही जर ह्या नॉलेजवर, ह्या इन्फॉर्मेशनवर, ह्या बेसवर जर नाही चालले, तुमची जिंदगी कोणीच वाचू शकत नाही. आणि फार जन्मोजन्मीचे पुण्य आहेत म्हणून आपण या हॉलमध्ये एकत्र झालो राजांनो. फार जन्मोजन्मोचे फार मोठे सत्कर्म आहेत म्हणून आपण इथं जन्माला आलो.
काय केलं ज्ञानेश्वर माऊलींनी? मेडिटेशन केलं. माहिती आहे ना तुम्हाला? बसले होते कशामुळं? अँगर होता ना हृदयात. जेव्हा लात मारली, हर्ट झालं, दुःख झालं, बोलू नाही शकले, शिव्या नाही दिल्या, दुश्मन नाही, जाऊन पाच सात आठ दहा मिनिटात त्या इमोशनला डिलीट करून टाकलं. आपण जर तुम्ही हे इमोशन्स डिलीट करायचे शिकले तर बघा महान माणूस बनणार यार, महान. आणि मला गॅरंटी आहे पोरांनो, ह्या हा आज हॉलमध्ये जे हजार अकराशे बाराशे लोक आहेत ना, याच्यातले काही जे लोक आहेत ना, फार मोठा इतिहास घडून जाणार, फार मोठा इतिहास घडून जाणार. मला विश्वास. कितने लोग तैयार है इतिहास बनाने के लिए? है क्या तैयार? बस ये प्लैनेट में गेस्ट है हम लोग, मेहमान है हम लोग, मेहमान सरीका जी कर जाएंगे बॉस. आएंगे लोग, जाएंगे लोग, आएंगे लोग, जाएंगे, परिस्थिति आएगी जाएगी, अच्छा बुरा ये सब कुछ आने वाला है जिंदगी में. किती जणांना असं वाटलं की आज खरंच हृदय धुवून निघू राहिलंय? किती लोकांना असं वाटलं आयुष्यातला सगळ्यात सुंदर मोमेंट फील केलाय सर आज? किती लोकांना असं वाटलं? हलकं किती जणांना झाल्यासारखं वाटतंय? हलकं झाल्यासारखं वाटतंय, प्रेम व्यक्त केल्यासारखं वाटतंय, त्या व्यक्तीसंग कम्युनिकेट केल्यासारखं वाटतंय. किती लोकांनी फील केलं? किती जणांचे अश्रू निघले बाहेर, कंट्रोलच होत नव्हतं सर, म्हणजे आतून तडफडल्यासारखं वाटत होतं. हीच रिॲलिटी.